आमच्या मागण्या मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा. अरे कोण म्हणतं देत नाही, कोण म्हणतं देत नाही. दिव्यांग एकजुटीचा, दिव्यांग एकजुटीचा, दिव्यांग आधार विकास संस्थेचा, दिव्यांग आधार विकास संस्थेचा, दिव्यांग एकजुटीचा. अरे कोण म्हणतं देत नाही, कोण म्हणतं देत नाही. आमच्या मागण्या मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा. हम सब एक है, हम सब एक है. दिव्यांग एकजुटीचा, दिव्यांग एकजुटीचा, दिव्यांग एकजुटीचा.
मी शेख नासेर, दिव्यांग आधार विकास बहुउद्देशीय संस्था, औरंगाबाद संभाजीनगर. आज आमचं इथं संस्थेच्या मार्फत दिव्यांगाच्या जीवनाशी मागणीसाठी आंदोलन करण्यात आलेलं आहे. त्या आंदोलनामध्ये तीन मागण्या होत्या आमचे. सर्वप्रथम दिव्यांगांना जे पेन्शन मिळते, अनुदान मानधन योजना मानधन मिळते, ते मानधन 1500 रुपये देत आहे सरकार. या सरकारला तर खरं म्हणलं तर लाज लज्जा वाटली पाहिजे की हे 1500 रुपये आम्हाला देतात, कोणत्या कारणाहून देतात आणि कशा देतात. आजच्या ह्या महागाईच्या काळामध्ये 1500 रुपये पुरत नाही. दुसरा मुद्दा असा आहे की आमचे जे मुलं आहेत त्यांच्या शिक्षणासाठी जे खर्च लागतो, जी फीज आहे ती पूर्ण फीज शासनाने माफ करण्यात यावी. तिसरा मुद्दा कोणता आहे?
5% निधी वाटप.
हां, पूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये राखीव 5% निधी आहे ते वाटप करत नाही. हे दिव्यांग आयुक्तालय त्यांना आदेश देत नाही, पत्र देत नाही, वारंवार आंदोलन करावं लागतं. ही आज शासनाची गंभीर बोंब आहे. ज्यांना दोन डोळे नाही, ज्यांना दोन हात नाही, ज्यांना जे पाय नाही, त्या लोकांना इथं दालांपाशी बसून आंदोलन करावं लागतं. ही सगळ्यात मोठी गंभीर बोंब आहे. लाज लज्जा आहे का नाही या शासनाला, या शासनाच्या अधिकारीला, या सरकारला काही लज्जा आहे का नाही? थोडी तरी लाज वाटलं पाहिजे, आपल्या मनामध्ये झाकलं पाहिजे. तर त्यांना दोन पाय नाही ते घसरत घसरत या दालनापाशी येऊन आमचा हक्क आम्हाला मागावं लागतं. थोडीशी लज्जा पाहिजे या शासनाला. तर मी या शासनाला या चॅनलच्या माध्यमातून, या यूट्यूबच्या माध्यमातून आवाहन करतो की तोपर्यंत आमच्या मागण्या मंजूर होत नाही तोपर्यंत आम्ही कोणताही पुढे मी बसणार नाही, गपचूप बसणार नाही. याच्यापेक्षा मोठं आंदोलन मुंबईला घेऊ, खूप कुलापूर तिथं आणू आणि आमच्या जे मागण्या आहेत 6000 रुपये मानधन आम्हाला ते मिळालंच पाहिजे. जर नाही मिळालं तर आम्ही याच्यापेक्षा मोठं आंदोलन करू. त्या आंदोलनामध्ये जर काही सर्व घडलं तर सर्व जबाबदार शासन राहणार आहे. एवढं बोलून दोन शब्द संपवतो. मी शेख नासेर, दिव्यांग आधार विकास बहुउद्देशीय संस्था.
दिव्यांग एकजुटीचा, दिव्यांग एकजुटीचा, दिव्यांग एकजुटीचा.
विजय असो. मी भारत स्वामी परभणीहून आलेलो आहे आणि मी 1989 पासून अपंगाच्या चळवळीसाठी खटपट करतो. आता मला नासेरभाई सारखे पाठिंबा मिळाला आहे. मी कुणालाच चोपणार नाही. पुढचा पाऊल टाकण्यात येईल, नाही मंजूर केलं तर.